तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचा या Rohit Patil nine double seven one आणि या नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर तुम्ही मागचे दोन ब्लॉग बघितले असतीलच आणि आज ब्लॉग बनवण्याचं कारण म्हणजे आज पाच दिवसाच्या गणपतींचे जागरण आहेत आणि खूप धमाल होणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका, कंटिन्यू राहा. तर पहिल्यांदा आपण गणपती बाप्पांची आरती घेऊया घरात आणि त्यानंतर आपल्या रिलेटिव्हकडे आणि आपल्या मित्रांकडे पाच दिवसाचे गणपती आहेत त्यांना पण भेट देऊ आणि त्यांच्या पण गणपती बाप्पांचं दर्शन घेऊ. तर कंटिन्यू राहा. गणपती बाप्पा मोरया.
लवलवती विक्राळ ब्रह्मांडी माळा, दिसे कंठे काला ते नेत्री ज्वाला, लावण्य सुंदर मस्तकी बाला, तेथून या जल निर्मळ वाहे झोलझोला. जय देव जय देव जय शिव शंकरा, हो स्वामी शंकरा, आरती हो वाळू भावती हो वाळू, गौरा जय देव जय.
मागणीची आता द्वार वलगाल वावे, सर्वामुखी मंगल गोड वावे.
कृपा अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे ज्ञान तो ज्ञान राजा सुपात्र, तया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी.
तया आठविता माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी.
ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या
त्या ठिकाणी निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तिथे सद्गुरु तुझे पाय दोन्ही, अनंत माझे अपराध.
आज आम्ही पोरीने पोरीने आहे ना म्हणून तो भेटला एका पाला.
तर चला मित्रांनो, आता आपण बर्थडे सेलिब्रेशन केला, केक वगैरे काप कट केलेला आहे. तर चला आता आपण चाललोय दर्शनासाठी. तर बघत राहा, भेटूया तिकडे गेल्यावर. माझ्या वडिला आहे आता स्वराज, स्वराज पण आलेला आहे इकडे बघा.
चलो रे निकलते.
आम्ही चाललो आता ओला घेऊन, तर भेटूया आता तिकडे गेल्यावर. पहिल्यांदा जाऊ कारिवलीला. कंटिन्यू राहा. गणपती बाप्पा मोरया.
हमका दिखलाई देवरानी गणपती आणि नवरात्री. ताक धिन ताक धिना तरसे मन तोहरे बिना, ताक धिन ताक धिना तरसे मन तोहरे बिना.
हा
अबे मैं थोड़ी मैं थोड़ी नाच रहा हूँ.
येतो येतो. तर मित्रांनो, इकडे सर्व भोजपुरी भोजपुरी मंडळी आहे.
गणपती आहेत का नवरात्री तेच समजत नाही.
गाणी तर आम्हाला काही समजलं नाही, पण त्यांचा एन्जॉय खूप मस्त चालू आहे. पाच दिवसाचा त्यांना पाच दिवसाचा गणपती आहे, तरी आज विसर्जन करतात आणि आपल्याकडे पाच दिवसाचे गणपती हे सात दिवस झालेले आहेत. तर काय हरकत नाही. तर चला भेटूयात आपण तिकडे गेल्यावर. करू कोणला? अरे तुझा निलय मामा इथं पाहुणे तरी तो काय गायब झाले आवरा. आई पण कटाळले बघ. आई कया तुझा पोऱ्या? आम्हीच शिकवला, आम्हीच शिकू असा.
शाला शाला ठेवायला लागेल मग.
ए मामा काय रे? ए ए बाबू मामा हे बघ आता आले का? आई आई किती किती मिनिटं आलं किती मिनिटं आलं आम्ही आलो या? झोपलेला आई, झोपलेलो धंदे, झोपलेलो धंदे मी. चला मित्रा निघतो.
चला तुम्ही तिथे जेवा, चला तिथे उचलून
नाही नाही जेवलो नाही आम्ही, जेवून आलो. नको आई जेव, ये ये परत येऊ. दर दरवर्षी जेवता, चार वर्ष होले. तू कवा आली का आमच्या इथं?
मला आणले ते मला तो कसं माहीत पडेल सांग.
चल येतो.
हा अर्धा आवडला या.
नाही नाही नको येतो. चला मित्रांनो, आपण लिलेशकडे तर दर्शन घेतला. त्याला थोडा राग आला कारण की दरवर्षीप्रमाणे आपण यंदा त्यांच्या घरी जेवलो नाही. तर ठीक आहे, हरकत नाही, दरवर्षी आपण जेवतो, एक वर्ष नाही जेवलो तर काय नाही. तर आता आपण चाललोय रोहन नाईककडे, तर भेटूया त्यांच्या घरी गेल्यावर. बाईक बाईक आहे ना का, बाईकचा शोरूम आहे हा
ठेवलंय ना वर्कर का नंतर
कवऱ्या गाड्यांना. हा बाबा जत्रा आहे,
आवरे व्हेजी ठेवले ना.
जत्रा आज जत्रा आहे. बाबा अजय, ऐ कल्पित,
यांची आवाज नाही
ते ब्लॉग बनवी दिले का?
I ए यो पा यो मजबूत थरा यो कवा पण परते उलटा एकदम मस्त.
बनवायला पाहिजे ब्लॉग, त्याची बरोबर आहे.
काय
एकदम मस्त.
घेतले का परमिशन दोन्ही का नाही?
तुला परमिशन जे अरे तू परमिशन शिवाय निघत नाही.
हम्म. गणपती बाप्पा मोरया. अयोध्याला आलो सारखा वाटतंय इथं. घ्या ना दर्शन घ्या.
हे घे रे पाय पर.
ही सुख सुविधा केली का पत्ता केला इथं?
लगेच प्रोग्राम.
घ्या आता, मी पण पाया पडतो.
गपचूप घरा या, नाटक करून गोळ्या देते तुला मी.
सर्वांना सुखी ठेव.
काल्या
सुरुवात माझ्यापासून कर का?
सुरुवात माझ्यापासून कर.
ठीक आहे, करू का स्टॉप आता?
तर चला मित्रांनो, आपण रोहन नाईककडे दर्शन घेतला, जेवणाचा पण स्वाद घेतला. तर चला आता तिकडून आपण निघालोय पुढच्या बाप्पांना भेटायला. तर भेटूया तिकडे गेल्यावर. गणपती बाप्पा मोरया. तर मित्रांनो, आता आपण आलोय गावात आपल्या आपल्या मित्रांकडे. हे पाहू शकता आपल्या दहीहंडीला तुम्ही बघितले असतीलच. मी ब्लॉग नाही टाकला पण सत्यजितनी ब्लॉग टाकलेला. हा, <laughs> तरी आता आपण दर्शन घेऊ.
हा, आठव्यावर.
इकडून पाहुणे
चांगली ठणठणीत आहे. बाथरूमच्या बाहेर पाहून
तर चला मित्रांनो, हा होता दिवेश, यांच्या घरी पाच दिवस गणपती आहेत. तर चला आता आपण भेटूया पुढच्या गणपतीकडे. गणपती बाप्पा
मोरया.
बस जेवली का तू?
नाही ना, तू जेवला का?
माझ्या थांबले का?
मग तू जेवशील ना?
थांब नको. चला आता इथं पण आपण बर्थडे सेलिब्रेट करतोय. ए जतीन चल ना, ए जतीन नुसता का अं, हनुमान दंडच मरते ग. अरे बाबू के जा ना, पटके लावजा ना.
जेवला नाही.
कोण?
जेवू ना आपण आता. हे बघ, ह्यो गोरा पराचा नाही बाबा.
त्यांचं औषध होते गोरा पराचा नाण्या.
गोरा पराचा क्रीम दुबई से येते.
इजली बापू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Yash.
वाजत नाही. बस चला. तर चला मित्रांनो, आता आपण इकडे पण दर्शन घेतलं आणि पुन्हा एकदा आपल्या यशचा बर्थडे सेलिब्रेट केला. तर इथून आपण चाललोय आता नेक्स्ट गणपतीकडे आपल्या जुने घरात. तर भेटूया आपण तिकडे गेल्यावर. वाजव
वाजवता येणे मला, वाजवता येणे ना.
वाजव ना.
आमच्या उजव्या हातावर जेवणाची सोय.
तो नुबत लगते आई या गावान यो यो
आयशा गावा बाबू दोन दो, दुसरी बेरी ना रे.
जेवताव आपण.
ए थांब जरा थांब, चिल्ली लपून दे.
गावानं जाऊ मी आईचीच गावाना मग
हं?
अरे इथं सुका भात दिले रे.
मग माग ना.
पनीर मागून दे ना माझ्या.
हे बघ इकडे यांच्या भाज्यान
पाणी आणलं अक्षता.
सिंगल नको यार.
ईशान
तिसरी बारी.
कोणती तुझी ग?
देऊ का?
हा
तरी आवरा घेतले.
मग कोणता आला?
एकदा भावकांचे इथं पहिल्यांदा, आता तिसरी.
जाय शेजवान मज्जा fry rice, Schezwan fry rice.
लपवले blogger आहे ना.
कामाच्या पोरी ना सगळे आमच्या या. मग कोणला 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 काही कमी भरून देत नाही.
काही नाही, अक्कल आवडीत नाही. ए, पापड दे ना. दबादब वारंवार करतात.
हा
खूप छान आहे.
आरंभ, the end is the beginning. हे बघ कसं जुगार म्हणलं, जुगार.
एंट्री घेतले पन्याला उरवून,
हा, या. दाखव ना, नावा दाखव ना, कोणचा गौरव पाटील.
पन्याला पन्याला उरवून. अभ्यास आहे, थांब, अभ्यास आहे भाई. धंद्याच्या टायमाला मस्ती नाही.
तर प्रत्येकाच्या मला येते.
हा प्रत्येकाचे भाई एकदम चुम्मे. तर पुन्हा एकदा आपण इकडे आलेलो आहोत. तर अं, इथे अजून एक तास दोन तास घालू ना, परत एकदा गावात जाऊ. कायच जाऊ नका, व्हिडिओ बघा, स्किप करू नका. गणपती बाप्पा तू हारले ना, तुला आता चार पाच डाव लागतील बघ.
चार पाच डाव लागून फायदा नाही आहे.
ए ए ए ए ए, वदने, ए, ए, ए. तर अं, बदनेश पाटीलचा तुम्ही न्यू टॅटू बघू शकता. अंत अस्ति प्रारंभ, the end is the beginning. तर जी याचा अर्थ जिथे अंत होतो तिथूनच काहीतरी नवीन घडवण्याचा प्रयत्न स्टार्ट करणार आहे.
एका नव्या अध्यायाला सुरुवात आणि हे अंताची सुरुवात आहे.
ही अंताची सुरुवात आहे.
इथेच
त्या दिवशी अंत पण इथेच आणि प्रारंभ पण इथेच.
दीड दिवसाच्या आला तिथेच संपलेलो, आता इथून चालू केला.
बाबू हात मिलाव आपले. हा आता दिसशील का टीव्ही ब्लॉग मध्ये? पक्का आगाव आहे, पक्का आगाव, पक्का आगाव आहे, पक्का आगाव आहे. ए ए मला बघांचा ए ब तू पण आईस्क्रीम खाते ग? चला आता आपण खालून वरती आलोय. थोडी फलटण इथे पण आहे, बघूया कुठे आहे. इकडं आवाज येतो इकडं. अरे रा रा गाणी बंद कर, कॉपी राईट लागेल, गाणी बंद कर. या क बाबू चनन नंतर जुनी खावाला.
नाही मॅगी
मॅगी आहे पण नॉनव्हेज आहे, नॉनव्हेज आहे, ए नॉनव्हेज आहे.
अरे जा ठेव या काहीतरी खावाला जा.
माझा प्लॅन ऐक ना रोहितदा, मॅगी आणायला ना बाबूला.
हा बघ, अरे के पबजीचा एअर लागले काय काय खावाला जा, खावाला जा, काहीतरी खावाला जा.
चोरले बाबूला.
तू आहे झोपते ग, तुला या वय ते आकलून दिल्या वय तू रेशील पडीत.
माझा चोरी हो, बाबूचा चोरी.
कोण कोण तू एकटाच झोपते काय? तरफार आला
मम्मी, दीदी, इशू, मी.
सगळी चिल्लर पार्टी का?
म्हणजे तुझी रूम नाही होती.
तर चला मित्रांनो, थोडा इथं आम्ही काहीतरी खातो, टाइमपास. भूक तर नाही लागली पण मॅगी बिगी थोडासा बनवायला सांगा बाबूला ना, परत भेटूया.
अरे थांब.
तर चला मित्रांनो, आता इकडून निघलोय, थोडासा चालले आता आपण बाजारात काहीतरी खाऊन पिऊन येतो. तर थांबा, फ्लॅशवर काही दिसत नाही. गाडी भाईनी गाडी आणले, बरा झाला. जातो काहीतरी खाताव पिताव नाही येताव, स्किप करू नका.
कोण
चष्मा घालू का चष्मा?
कोण कोण आहे सत्याने ना?
सत्याने
सत्याने आला का? तर काय चाललं आपण?
काय त्यात माहिती.
काय झालं त्या समजून?
मलाच काही माहित नाही आम्ही काय झालं. मला मलाही फोन केला क- मंदिराजवळ आहे, मग अंकलकडून इकडं आलो.
बोल लवकर.
आता काय डिसिजन घेतो आम्ही आणि थेट निघतो. तुम्ही आमचं ऐकू नका, तुम्ही फक्त पाहत राहा. तर मित्रांनो, पार्सल पावभाजी आणले नाही, ते खाली आमचा पोट पॅक झालेला आहे आणि रात्रीचे वाजले दादा
साडेचार.
साडेचार वाजलेले आहेत. तर आता आम्ही चाललो आहे घरी. तर हा ब्लॉग इथेच एंड करूया. काय मजा मस्ती काही कारणास्तव आम्हाला करायला नाही भेटली, तर सो ठीक आहे, नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्की आम्ही मजा करू.
गोमा गोमा
तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग इथेच एंड करतोय. तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर शुभरात्री. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.